आमदार रोहित पवार शरद पवार गटाचे तुफानी फटकेबाजी करत युवकांची मने जिंकणारे एक राजकीय व्यक्तिमत्व. प्रचाराच्या निमित्ताने नेहमीच बिझी असणाऱ्या रोहित पवार यांना आज इंदापूर दौऱ्यावर आल्यानंतर क्रिकेट खेळण्याचा मोह आवरला नाही. क्रिकेट खेळता खेळता रोहित पवार यांनी राजकीय फटकेबाजी सुद्धा केली आणि ही फटकेबाजी करत अनेक युवकांची मनेही त्यांनी जिंकली. पहा रोहित पवार यांचा एका अनोख्या अंदाजात घेतलेली ही मुलाखत. दादा दादा, राजकीय ही ग्राउंड चांगलं वाटतं का हे क्रिकेटचं ग्राउंड चांगलं वाटतंय सर?
गॅपमध्ये. नाही, याच्यामध्ये काही प्रमाणात डिसिप्लिन आहे. राजकारणात डिसिप्लिन राहिली नाही, काही शिस्त राहिली नाही. इथं थोडी शिस्त तरी आहे. आणि इथं कोणाचं किती वय याच्यापेक्षा कोणाला कसं खेळता येतं हे जास्त बघितलं जातं. क्रिकेटमध्ये तो मान दिला जातो, पण राजकारणात जे मोठे नेते आहेत ते नवीन पिढीचं नुसतं वय काढतात. हे मला असं वाटतं की कुठेतरी चुकीचं आहे. आणि इथं सगळेच प्लेयर एकत्रित येऊन एका जोमाने क्रिकेट खेळतात, ही चांगली गोष्ट आहे.
दादा, एवढं बिझी शेड्यूल आहे, सगळीकडे वातावरण प्रचाराचं आहे, तुम्ही एवढा वेळ काढून
याच्यात हे सगळे आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिक आहेत ज्यांनी हे इलेक्शन ताब्यात घेतलेलं आहे. त्यांची विनंती होते की क्रिकेट थोडंसं खेळावं. विनंतीला मान देणं हे आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे, म्हणून आम्ही इथं त्यांच्यावर क्रिकेट खेळतोय. थोडं प्रेशर पण कमी होतं.
दादा, प्रेशर आहे का पण दादा?
हा, प्रेशर आहे ना.
दादा, प्रेशर आहे का?
प्रेशर असं आहे, सुप्रियाताईंची लीड आता आम्ही 3 लाख बघतोय, 5 लाख करायचं प्रेशर आमच्यावर आहे. अशा प्रकारचं प्रेशर आम्ही घेतलेलं आहे.
दादा, ही अशीच फटकेबाजी विधानसभेला बी दिसून येणार तुम्ही.
मग विधानसभेला सामान्य लोकांचे विषय मांडत असताना अशाच पद्धतीने फटकेबाजी आम्ही करतो. पण आम्ही जेव्हा केव्हा सामान्य लोकांचा विषय मांडतो तेव्हा भाजपचे नेते आणि मित्रपक्षाचे नेते त्याला नो बॉल सांगतात. म्हणजे सामान्य लोकांचा विषय नो बॉल, पण सत्तेचा, पदाचा एखादा विषय असेल तर तो यॉर्कर. हे जे आहे ते योग्य नाही असं आमचं मत आहे.
हे सध्या भाजपची भूमिका हप्त्यावरच्या
नाही नाही, अंपायर मॅनेज झालाय.
दादा, मग आता हे दादा दादा दादा, आता हे चिन्ह गेलं दादा, चिन्ह गेलं, त्याच्यानंतर पक्षाचं नाव चेंज झालं, म्हणजे थर्ड अंपायरचा निर्णय चुकीचा वाटतोय का?
नाही, 100% त्यांनी चुकीचा निर्णय दिला तरी मॅच बघणारे जे आहेत त्यांना ही टीम खेळताना जास्त बघायचं आहे. त्याच्याचबरोबर जे खेळाडू आहेत नवीन, ते चांगले खेळतात, आता त्यांना कुठेतरी संधी इथं मिळते. आणि जे मोठे नेते ज्या पद्धतीने त्यांनी लोकात जाऊन प्रॅक्टिस करायला पाहिजे होती, ती प्रॅक्टिस न करता एकाच जागेवर बसून कदाचित त्यांनी स्वतःचा इतका जास्त विचार केला, लोकांचा आणि त्यांचा संबंध तुटले आणि मग तिथं कुठेतरी आपली पार्टी कमकुवत होती. आणि मग भाजपने काय केलं तर हेच नेते इम्पोर्ट करून टाकले. आता नवीन कार्यकर्त्यांना तिथं संधी आहे. आता बॅट तर हातात आहे, बॉल येतोय, गुगली असो, यॉर्कर असो, स्पिन असो, कुठलाही, तो आम्हाला खेळायला लागणार आहे. चला चला.
चालू घडामोडींचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या जनता एक्सप्रेस न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.